हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज रस्स्याची पाटवडी भाजी करणार आहे माझ्या पद्धतीने. हे बघा, त्यासाठी मसाला थोडा थोडा आहे, जास्त नाही आहे. खोबरं आहे बारीक छान करून याला भाजून घेतला आहे सर्व मसाल्याला. खोबरं, खडा मसाला आपला नेहमीचा, आणि अद्रकचे तुकडे आहे 4 ते 5, आणि एक गाठा लसणाचा आहे मोठावाला, 2 चमच जिरं आणि 3 ते 4 चमच धने आहे, आणि सांबार, हे कांदा आहे छान असा भाजू. आणि यामध्ये आता आपण सांबार ॲड करू. हे छान असं बारीक काढून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये, याच्यात मिक्स करायचं आहे. आता गुढीपाडव्याचं गोड खाऊन आता छान झनझनीत अशी पाटवडी रस्सा भाजी बनवायची. छान बारीक काढून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. हे बघा, मी मिक्सरमधून छान असं बारीक काढून घेतलं आहे मसाला. आता आपण वडी करायसाठी हे बेसन आहे, आता यामध्ये थोडं तिखट ॲड करायचं आहे. बघा, थोडं तिखट, थोडी हळद आणि थोडं चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे, भाजीमध्ये टाकायचं आहे आपल्याला. आणि याला छान भिजवून घ्यायचं आहे. असं थोडं थोडं पाणी ॲड करून याला छान असं मिक्स करून भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, छान असा गोळा करून घेतला छोटूसा, आणि खूप पातळ भिजवायचं नाही आहे असं. हे बघा, छान असं जाडसरच भिजवायचं आहे. आता याची आपण पोळी लाटून घेऊ. आता याला छान पोळी लाटून घ्यायची आहे आणि कापून घ्यायच्या आहे वड्या. तुमच्या हाताला वगैरे असं चिपकलं तर तुम्ही तेल घेऊ शकता, मी नाही घेतलं तेल. छान असं भिजवण्यामध्ये चांगली आली पाहिजे, असं लाटून घ्यायचं. आणि खाली बेसन टाकू शकता, आणि हे चण्याचं बेसन आहे.
हे पोळी लाटून झाली आहे. आता आपण कापून जाड पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार वडी करू शकता. मी अशी केली आहे, हे बघा, अशी थोडी जाडसरच बरी वाटते खायला. असं छान वड्या पाडून घ्यायच्या आहे. हे बघा, अशा छान वड्या करून घेतल्या मी छोट्या छोट्या, अशा करायच्या आहे. आणि आता आपण फोडणीची तयारी करू. हे अशा छान वड्या झाल्या आपल्या. आता गॅस लावून फोडणीची तयारी करू. हे बघा, मी तेल तापायला ठेवलं आणि तेल तापलं पण. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करू. कांद्याला छान परतून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे कांदा. कांदा छान पकत आला. आता यामध्ये आपण मसाला ॲड करू. हे बघा, छान कांदा पकलाय. आता यामध्ये आपण मसाला मिक्सरमधून काढलेला ॲड करू पूर्ण आणि मसाल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. छान असं छान परतून घ्यायचा आहे मसाल्याला, थोडा काळा पडेपर्यंत, म्हणजे कच्चा राहिला नाही पाहिजे मसाला. त्याच्याने भाजी तेवढी टेस्टी नाही वाटत. मसाला पकला म्हणजे छान भाजी टेस्टी होते. हलकंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे आणि गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, थोडंसं मीडियम ठेवायचा आहे.
हे बघा, आपला मसाला छान तेल सुटलं हलकंसं आणि मसाला झालाय पण छान फ्राय झाला. आता यामध्ये आपण हे बघा हळद आहे आणि एव्हरेस्टचा गरम मसाला आणि लाल तिखट यामध्ये ॲड करू आपण आणि याला पण छान मिक्स करत राहायचं आहे. झाला आपला मसाला छान मिक्स झाला आणि छान परतून झाला आहे. आता यामध्ये आपण पाणी ॲड करू. आता जाड पातळ किती पाहिजे रस्सा भाजी ते आवडीनुसार पाणी ॲड करायचं आहे. खूप बऱ्यापैकी जाड झाला. मी यामध्ये आणखी थोडं पाणी ॲड करते. 3 ते 4 जणांची भाजी आहे माझी ही वाली. आणि नंतर थंड झाल्यानंतर आणखी थोडंसं जाडसरपणा येऊन जाते या भाजीला पाटवडीच्या. हे बघा, मी एवढं पाणी ॲड केलं यामध्ये. आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ कधी पण थोडं कमीच टाकायचं, खारट झाला म्हणजे फजिती. आता हे बघा, छान असं जाडसरपणा येऊन जाते. उकळी एक ते 2 उकळ्या येऊ द्यायच्या आणि नंतर आपल्या वड्या ॲड करायच्या. हे बघा, छान उकळी आली आहे. आता यामध्ये आपण वड्या ॲड करायच्या, अशा सोडून द्यायच्या. असं एकमेकाला चिपकत वगैरे काही नाही. पाटवडी करण्याची वेगवेगळी पद्धत असते, विदर्भामध्ये असे जास्त चालते आणि ही माझी पद्धत आहे अशी पाटवडी रस्सा भाजी बनवण्याची. ट्राय नक्की करा तुम्ही आणि कमेंटमध्ये सांगा आणि कुठून तुम्ही माझे व्हिडिओ पाहता, रेसिपी पाहता हे पण सांगत जा प्लीज. आणि बऱ्यापैकी मला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळे मी काहीच नाही आहे, फक्त मी मेहनत घेत जाते, पण तुम्ही प्लीज सपोर्ट करून छान रेसिपी माझी पाहत जा, बरं वाटते थोडं.
हे बघा आपल्या वड्या ॲड झाल्या. आता वड्याला छान शिजू द्यायचं आहे, मऊ मऊ. झाकण वगैरे काही ठेवायची जरूरत नाही आहे. बघा किती छान तर्री पण आली. आणि तुम्ही पाणी थंड ॲड करण्यापेक्षा गरम पाणी पण, कोमट पाणी पण करू शकता, पण मी थंडच पाणी ॲड केलं तरी पण तर्री आली आणि बऱ्यापैकी तेल होतं. आणि अशा भाज्यामध्ये थोडं तेल पाहिजेच, विदर्भमधले लोक जास्त तेल खाते. बघा सुंदर सेंट सुटला आहे. आता छान याला शिजू द्यायचं आहे. हे बघा 8 ते 9 मिनटं झालेले आहे आपल्या भाजीला शिजत आहे. आता बघू आपण शिजले नाही शिजले, चेक करू. हे बघा छान शिजले आहे, मऊ मऊ सॉफ्ट झाली आहे. आता यामध्ये आपण सांबार ॲड करू. आता उन्हाळ्यामध्ये सांबार महाग झाला आहे, <laughs> थोडं प्रमाण कमी राहील आता माझं सांबार टाकण्याचं, कारण सांबार जास्त राहिला ना छान टेस्टी भाजी वाटते. झाली आता आपली भाजी तयार पाटवडीची. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्राय नक्की करा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. झाली तयार भाजी आपली. गॅस बंद करते आता.